काय, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे. तुम्हाला एक सांगतो, खंड म्हणजे त्यांना खंड म्हणजे किती दिवसाचा पडणार आहे, तर तुम्हाला एक सांगतो, खंड हे कसं असतं, 21 दिवसाचा असतो, कधी 42 दिवसाचा असतो, कधी 35 दिवसाचा खंड पडतो, त्याला खंड म्हणतात. 1-2 दिवस पाऊस बंद होणे त्याला खंड म्हणत नाही. तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 9-10 तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे. त्यानंतर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत मध्ये 10 तारखेपर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे 11 तारखेपासून म्हणजे 11 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर 11 ते 15 मध्ये कडक ऊन राहणार नाही. कारण की तुम्हाला एक सांगतो, जिल्ह्यावाई घेऊ, नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, अकोला, अकोट, बुलढाणा, तसेच जळगाव जामोद, तसेच त्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग, ह्या पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार. म्हणजे तिकडल्या भागात ते पट्ट्यामध्ये 11 ते 15 देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं, ज्या दिवशी तुम्हाला 1-2 दिवस सूर्यदर्शन भेटेल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामे करून घ्या. त्याच्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तिकडे इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, सगळे शेतातून पाणी वाहिलंय आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सर्व ह्या देखील चालूच राहते, म्हणजे असं एकदम काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.